मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, राज्याच्या राजकारणात या पाच वर्षात प्रचंड मोठे मोठे भूकंप पाहिले. त्यातला सगळ्यात मोठा भूकंप हा शिवसेनेमध्ये जी उभी फूट पडली तो आपण पाहिला. त्याचबरोबर इतरही मोठे भूकंप राज्याने राजकीय इतिहासात कधी नव्हे ते या दोन हजार एकोणावीस ते चोवीस अशा पाच वर्षाच्या काळात पाहिलं. महाविकास आघाडीचं सरकार आलं. या सरकारला अनैसर्गिक युती असं संबोधण्यात आलं. शरद पवारांनी उद्धव ठाकरे यांची साथ घेत उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री बनवलं. कोविडचा काळ आपण अनुभवला. त्या काळात मुख्यमंत्री केवळ घरातच होते असे विरोधकांनी मोठे मोठे गोष्टी केल्या, त्या सगळ्या झाल्या. आणि त्यानंतर मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन असं म्हणणारे देवेंद्र फडणवीस यांनी एके दिवशी मी पुन्हा आलो पण दोन पक्ष फोडून आलो असं म्हटलंय. आता शिवसेनेमध्ये उभी फूट पडली, एकनाथ शिंदे बाहेर पडले, ते मुख्यमंत्री झाले आणि आपण देखील भाजपसोबत गेलं पाहिजे यासाठी सकाळचा शपथविधी झालेले अजित पवार हे मात्र बेचैन होते. अजित पवारही बाहेर पडले आणि बाहेर पडल्यानंतर शरद पवार जे एकटे पडले होते, ज्यांच्याकडे आता माणसं उरलेली नव्हती, अशा शरद पवारांना पत्रकारांनी प्रश्न विचारला, आता राष्ट्रवादीचा आश्वासक चेहरा कोण? तर अगदी तत्परतेने शरद पवारांनी हात वरती केला आणि शरद पवार असं स्वतःचं नाव जाहीर केलं. मंडळी, या दरम्यान शरद पवारांनी असंख्य वेगवेगळ्या त्रासाला, असंख्य वेगवेगळ्या संकटाला ते सामोरे गेले. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं संकट म्हणजे हे त्यांच्या प्रकृतीबद्दलचं. ते प्रकृती खालावलेली असताना, आजारात असताना, आजारी असताना त्यावर मात करत शरद पवार अक्षरशः पावसात उभे राहिले. ती पावसातली सभा ही संपूर्ण महाराष्ट्राने पाहिली आणि त्या सभेनंतर शरद पवार हा पंच्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा अजून लढतो आहे ही जिद्द राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये संचारले. त्यानंतर पुतण्या सोडून गेला. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली.
चिन्ह गेलं, पक्षाचं नाव देखील गेलं, तरी देखील शरद पवार डगमगले नाहीत. त्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये या महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वाधिक स्ट्राईक रेट राखला. दहापैकी तब्बल आठ जागा त्यांनी निवडून आणल्या. त्यातली एक जागा ही तुतारीच्या सारखंच असणारं चिन्ह मतदारसंघामध्ये होतं म्हणून पराजित झाली, असे देखील निष्कर्ष समोर आले. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही जे टायटल वाचून हा व्हिडिओ बघायला सुरुवात केली आहे किंवा जे टायटल तुम्ही वाचलेलं आहे की दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये शरद पवारांची लाट आहे का, तर ह्याच गोष्टीचा किंवा याच संपूर्ण प्रकरणाचा काही मुद्द्यांच्या आधारे, जे अगोदर सांगितले आणि यानंतरचे काही मुद्दे, त्या आधारे आपण हा आढावा घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. तर मंडळी, आता शरद पवार हे पंच्याऐंशी मध्ये आहेत आणि त्यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवशी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पंच्याऐंशी उमेदवार विधानसभेला निवडून आणायचे असं आता राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी नुकतंच जाहीर केलं. म्हणजे पंच्याऐंशी वर्षाच्या शरद पवारांसाठी राष्ट्रवादीला आता पंच्याऐंशी विधानसभेचे उमेदवार हे निवडून आणायचं. आता पंच्याऐंशी वर्षाच्या शरद पवारांसाठी ही खेळी आता अतिशय महत्त्वाची होऊन बसली आहे. आता आपण जर पाहिलं तर दोन हजार चौदाची निवडणूक अतिशय मोठ्या प्रमाणात पंतप्रधान नरेंद्र मोदींची लाट ही संपूर्ण भारतामध्ये होती, तशीच लाट ही महाराष्ट्रामध्ये देखील होती. त्यात असंख्य विधानसभा मतदारसंघांमध्ये जे उमेदवार निवडून येतील की नाही अशी शक्यता किंवा अशक्यता होती, असे देखील भाजपचे उमेदवार निवडून आले. त्यानंतर देखील दोन हजार एकोणावीसमध्ये परिस्थिती फार काही बदलली नाही, थोडेफार बदल ह्या परिस्थितीमध्ये झाले, परंतु दोन हजार एकोणावीसमध्ये देखील तशाच पद्धतीची लाट थोड्याशा काही प्रमाणात ओसरलेली, पण तशीच लाट बघायला मिळाली. परंतु आता दोन हजार चोवीसमध्ये ज्या लोकसभा निवडणुका झाल्या त्या लोकसभा निवडणुकांमध्ये जरी देशामध्ये नरेंद्र मोदी हेच पुन्हा पंतप्रधान झालेले असले तरी देखील त्या खासदारांना निवडून आणण्यासाठी भाजपला प्रचंड मोठी ताकद वापरावी लागलेली आहे असं निष्पन्न होतं. आणि आता दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांमध्ये भाजप युती, मग ज्या युतीमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोनही पक्ष आहेत, या युतीचे उमेदवार हे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना टक्कर देतील का? ते महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पराजित करू शकतील का? हे प्रश्न उपस्थित राहतात. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की शरद पवारांची लाट आता ही महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आहे का? आता त्याचे असंख्य वेगवेगळे उदाहरणं देखील आपल्याला देता येतील, जे की या लोकसभा निवडणुकांच्या नंतर ज्या नेत्यांना आपण राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये गेलो होतो किंवा इतर पक्षांमध्ये गेलो होतो, असे काही नेते, मग जे काही नेते हे काँग्रेसचे देखील आहेत, ते नेते आता शरद पवारांकडे जाण्यासाठी आग्रही असल्याचं समजतं. त्यापैकी समरजित घाटगे हे भाजपचे राष्ट्रवादीमध्ये आलेत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोलापूर जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्याचं सहकाराचं जे काही वर्चस्व आणि जाळं आहे आणि जे एक हाती मोहिते पाटील कुटुंबियांच्या हाती गेली कित्येक वर्ष आहे, असे मोहिते पाटील जे कधी काळी पवारांचे अत्यंत निष्ठावंत जवळचे होते आणि त्यांना मोठी जबाबदारी देखील पवारांनी एकेकाळी दिलेली होती, असे मोहिते पाटील हे भाजपमध्ये गेले होते. त्यांच्या मुलाला विधान परिषद ऑफर करण्यात आली होती, विधान परिषद देण्यात आलेली होती आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आपल्याला डावललं जाण्याची शक्यता आहे हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा शरद पवारांकडे माढा या विधानसभा लोकसभा मतदारसंघामध्ये प्रबळ ताकदीचा उमेदवार त्यांना मिळत नव्हता. महादेव जानकरांसाठी ती जागा आणि त्या जागेची चाचपणी करण्यात आलेली होती, परंतु त्या आधी जानकरांना फडणवीसांनी आपल्या गोटात करून घेतलं, परभणीची जागा त्यांना लढण्यासाठी दिली आणि मग असं सांगितलं जायला लागलं की दाखवलंय जानकरांना आणि गळाला लावलंय मोहिते पाटलांना. तर मोहिते पाटलांना शरद पवारांनी आपल्या गटात घेतलं आणि धैर्यशील मोहिते पाटील यांना माढ्यामधनं लोकसभेची उमेदवारी दिली, त्यांना विजय त्या ठिकाणी साकार करता आला. आता या विजयामध्ये बहुमोलाचा वाटा हा शरद पवारांचाच आहे असं देखील बोललं गेलं. आणि त्याचबरोबर अहमदनगर लोकसभा मतदारसंघामधनं निलेश लंके जे अजित पवारांच्या सोबत होते त्यांना देखील पवारांनी आपल्याकडे घेतलं, ते देखील विजयी झाले. धनंजय मुंडे यांचे अतिशय जवळचे असणारे आणि एकेकाळी धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून लोकसभा लढलेले बजरंग सोनवणे यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात जात बीडमधनं ऐतिहासिक विजय नोंदवला. ही काही महत्त्वाची उदाहरणं आहेत लोकसभा मतदारसंघांमधली आणि तशी उदाहरणं आता विधानसभेच्या मतदारसंघांमध्ये पाहायला मिळू शकतात. परिणामी तशी उदाहरणं आपल्यासोबत घडावी असं असंख्य भावी आमदारांना वाटतं आहे आणि त्यामुळे ते आता शरद पवारांच्या जवळ जात आहेत असं देखील म्हटलं जाऊ लागलेलं आहे. तर मंडळी, ही सगळी एकंदरीत परिस्थिती जर आपण लक्षात घेतली तर पवारांचा स्ट्राईक रेट हा इतर पक्षांपेक्षा अतिशय उत्तम राहिलेला आहे. त्याचबरोबर आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये त्यांची ताकदही प्रचंड वाढली आहे आणि मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीने महाविकास आघाडीने कमबॅक केलं आहे, केवळ एक जागा ही महाविकास आघाडीच्या हातून गेली आहे आणि बाकी इतर जागांवर महाविकास आघाडीने आणि स्पेशली काँग्रेसने जे काही काम केलं आहे ते बघता काँग्रेसचे जे कित्येक वर्षांपासूनचे त्यांचे नेते आहेत, सहकारी आहेत, जे काही काळ दुरावलेले होते ते आता एका मोठ्या गॅपनंतर महाविकास आघाडीमध्ये, काँग्रेसमध्ये आणि परिणामी राष्ट्रवादीमध्ये परतताय असं चित्र हे महाराष्ट्रात दिसायला लागलेलं आहे. तर या सगळ्या प्रकरणावरून आता महाराष्ट्रामध्ये शरद पवारांची लाट आहे का, किंवा जे मुद्दे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अनुभवलेत, ऐकलेत, तुम्ही पाहिल्यात, त्या मुद्द्यांवरनं तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्रामध्ये शरद पवारांची लाट ही विधानसभेमध्ये जाणवणार आहे का, दिसणार आहे का? कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या मराठी एक्सप्रेसला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण विधानसभेच्या पार्श्वभूमीवर असेच असंख्य व्हिडिओज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो आहोत. धन्यवाद.